आप देख रहे हैं महाराष्ट्र वाणी, जहां हर खबर है आपकी जुबान की आवाज। यहां बात होती है राजनीति की चाल और आम जनता के हाल की, समाज के संघर्ष से लेकर सड़कों पर होने वाले अपराध तक की, युवाओं की नौकरियों से लेकर किसानों के सवालों तक की, बारिश की बूंदों से लेकर व्यापार के उतार चढ़ाव तक की और महाराष्ट्र की संस्कृति, परंपरा, त्योहारों की चमक भी। हर रंग, हर स्वर, हर सच्चाई, क्योंकि ये सिर्फ खबर नहीं, ये है महाराष्ट्र की आत्मा की आवाज। सिर्फ महाराष्ट्र वाणी पर अपनी वाणी को और बुलंद बनाइए। अभी सब्सक्राइब कीजिए, YouTube पर लाइक करें, शेयर करें और बेल आइकॉन जरूर दबाएं। इंस्टाग्राम, फेसबुक और ट्विटर पर भी फॉलो करें @MaharashtraVaani। हर कोने से हर खबर अब सिर्फ आपके अपने महाराष्ट्र वाणी पर।
वडेश्वर पेट्रोल पंपाचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले रामदासजी पालोदकर, दामू अण्णा गव्हाणे, मारुती पाटील वराडे, विनोदजी मंडलेचा, सयाजी वाघ आणि दामू अण्णा सोनवणे, रईस सेठ उपसरपंच. आपल्याकडे गाड्या आहे, तुम्हाला शुद्ध पेट्रोल, डिझेल, या ठिकाणी ऑइल, ज्या काही पायाभूत मूलभूत गाडी चालवण्यासाठी लागणारा इंधन आहे तो या ठिकाणी शुद्ध मिळेल अशी गवाही देण्यासाठी खरं म्हणजे आम्हाला या ठिकाणी वडेश्वर पेट्रोल पंपाचे मालक रामदास पाटील दुतोंडे, त्यांच्या वडिलापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये मारुती पाटलाचा योगदान या परिसरामध्ये अंभईपासून तर या पंचक्रोशीत त्यांनी जे केलेला, त्या काळामध्ये सभापती असताना काम असेल, जिल्हा परिषद सदस्य असताना असेल किंवा गावाचे सरपंच होण्यामध्ये, गावाच्या राजकारणापासून, सोसायटीपासून तर ग्रामपंचायतपर्यंत अनेक कार्यकाळ त्यांचा या ठिकाणी त्या काळामध्ये गेला. आज त्यांचा मुलगा रामदास पाटील एक चांगला व्यवहारिक, आमच्या शाळेचा शिवभाऊ आहे खरं म्हणजे. तिकडं पाहिलं तर शाळा, इकडं पाहिलं तर त्याची शेती आणि शेतीच्या मध्यभागी असेल किंवा शेवटच्या टोकाला पेट्रोल पंप मध्यभागी. त्या काळामध्ये देशमुख तुमच्या वडिलांनीच ती जमीन, ही जमीन घेतली होती. मला चांगली आठवण आहे, एक 32 वर्ष किंवा 29 वर्ष झाले असेल, बरोबर आहे सेठ? 92, 93, 22 त्या काळामध्ये त्यांनी जी घेतलेली ही जमीन आणि आज या जमिनीचा डेव्हलपमेंट होऊ लागला. चांगला शेतकरी म्हणून उत्कृष्ट काम. रामदासजी कमी बोलतात पण काम जास्त करतात. रईस सेठ जास्त बोलतात, काम कमी करतात.
सरपंच आणि उपसरपंचामधलाच फरक सांगितला. मला पुऱ्या गावाचा बोलायची गरज नाही. गावाचे दोन प्रमुख जयस्वालजी तुम्ही जे निवडले, सोनूने निवडले, बाकीच्या लोकांनीही निवडले, त्यामध्ये आमच्या सेठचा काम कसं आहे, ज्याची तब्येत खराब असेल तो डॉक्टर म्हणून सेठकडे जाईल, म्हणजे रईस सेठकडे, नावामध्येच रईस आहे. आणि रामदास म्हणजे आता रामदास तुम्हाला समजतं, रामदासचा अर्थ काय असतं आणि रईसचा अर्थ काय असतं. या दोघांचाही आपण मनोमिलन पाहिला तर गेल्या अनेक वर्षापासून गावाला एक चांगला विकासाच्या माध्यमातून असेल, पिण्याचा पाणी, रोड, रस्ते, गटर, बऱ्यापैकी या 4-5 वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे अंभई या गावासहित आपण प्रत्येक खेड्यापाड्याला गावाची रस्त्याची कनेक्टिव्हिटी पाहिली तर आता इथे सिमेंट कॉन्क्रीटचा एक 350 कोटी रुपये खर्च करून आपण नवीन पुलं असतील, रुंदीकरण असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, एक अतिशय मोठ्या शहराला जसं नाही आहे, नगद करा, चांगलं करा, कमी करा, नाहीतर तुम्ही जोपर्यंत उधार दिला तोपर्यंत तो माणूस तुमचा. एकदा उधारी मागायला गेले का हॅलो हॅलो हॅलो, रेंजमध्ये नाही आहे, बंद करा. एक गिऱ्हाईक बी काम होतो आणि तुम्हाला टाकून देतो. मैं सबको बोलता, मैं हर एक को बोलता कि उधार मत दो, उधार से संबंध खराब होते. 13 उधार नको, 9 नगद होना, क्या ऐसा कुछ तो बोलते ना, काहीतरी आहे म्हण आहे अशी. तर त्या पद्धतीने तुम्ही करा. भुका लागलेले असेल, काही लोकांनी सादेक तो बोला कि और बोलना, ऐसा धनका देके आया हुआ उधर से, इसमें के 32% लोगों ने खाना खा लिए. मैं आया जब यहाँ 150 बैठे थे, देखो पत्थर वाले सर, वो देखो पत्थर वाले, नहीं 200 है, जितना पत्थर वाड़िया उधर गिरे हुए उतने लोगों ने खाना खाए हुए. तुझे मामा आहे का पार्टीत आपल्या राजाराम पाडळे? ते आराम असते, त्यांनी मलाही आराम करायला आणलं होतं थोडं थोडं. पर ईश्वर अल्लाह भगवान न्याय आखिरी में इंसाफ फैसले वहीं होते हैं और वो आधे घंटे में सब क्लिअर हो गए. त्या अर्ध्या तासाचं तुम्ही स्टेटस पहा, त्या अर्ध्या तासामध्ये पूर्ण मोबाईलवरचे स्टेटस तपासा, कोण तुमचा आहे कोण नाही आहे तुम्हाला लगेच कळत. 25 मिनिटाचाच खेळ होता तो पुरा. पण कुछ किसको समझ में आ रहा नहीं, ये जीत रहा कि वो हार रहा, वो हार रहा कि ये जीत रहा.
परंतु काही लोकांची ओळख जरूर पटली, जे आपल्या सोबत राहून त्यांनी, मी बोललो त्या दिवशी जे बोलायचं आहे ते आभारच्या सभेमध्ये, परत परत विनोद सेठ त्याचा उल्लेख करणं, वाव करणं काही गरज नाही, परंतु बोलते ना, इशारा काफी समझदार को, तो इशारा चलते रहता है. मैं फिर से एक बार हमारे रामदास पाटिल दुतोंडे साहब को तहे दिल से मुबारकबाद दूंगा कि ये अच्छा एक बिजनेस नई पीढ़ी के और विशेषतः मराठा समाज के लोग जो व्यवहार व्यापार में पहले कम थे, अभी काफ़ी व्यवहार बिजनेस कर रहे हैं, उनको भी मी यासाठी बोलू लागलो किंवा पहिले वडिलोपार्जित मराठा समाजाला वाटतं आपली जमीन, आपली शेती, इतके गुंठे विका, तितकी एकर विका आणि आपला ऐश करा. आता नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी मेहनत करू लागली, बिझनेस करू लागली. सिंधीसारखा, मारवाडीसारखा, गुजराती, कच्छी, हे जे लोक व्यवहार बिझनेस करणारे, तोंडामध्ये चॉकलेट आणि डोक्यावर बर्फाचा खडा ठेवा. हं? नहीं, ये ज्यादा तान लेता ही नहीं. मी फार सरपंच पाहिले, पण हा टेन्शन मुक्त सरपंच पहिला पाहिला. कोणी बोलला असं? कोणाला डोळ्याने बोलतो, इशाऱ्याने बोलतो. मलाही डिझेल भरण्यासाठी आता मी पहिला जाईल, नगद पैसे मी नगद देईल आणि जसं मी नगद देऊन डिझेल भरला तसं तुम्हीही नगद द्या. दुसऱ्यालाही सांगा का भाऊ, मारुती पाटलाच्या वडेश्वर पेट्रोल पंपावर जायचं असेल तर नगद पैसे असेल तर जा, उधार असेल तर जाऊ नका. तुमचा अपमान तुम्ही करून घेऊ नका. बस इतकीच हात जोडून नम्र विनंती करतो आणि आमचे मित्र रामदास पाटील साहेबांना मनापासून शुभेच्छा देतो का त्यांचा हा व्यवहार ईश्वर, अल्लाह, भगवान जे काही आहे, वेगवेगळे धर्माचे लोक आपल्या वेगवेगळ्या पंथाला मानणारे आहेत, पण त्यांच्या वतीने याचा पुढील भविष्यामध्ये सदुपयोग व्हावा हीच विनंती. राम राम, आदाब, सलाम, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.